अमरावतीच्या अचलपूर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माजी आमदार बच्चू कडू यांच्या विरोधात अमरावती जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे निवेदन देऊन तक्रार केली आहे. गेल्या काही दिवसांपासून अचलपूर मतदारसंघात भाजप आणि प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये तणावाचे वातावरण आहे. याला कारण म्हणजे बहिरम यात्रेत लागलेले आमदार प्रवीण तायडे यांचे पोस्टर अज्ञात व्यक्तींनी फाडले. मात्र ते पोस्टर प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी फाडल्याचा आरोप भाजपतर्फे करण्यात आला आहे. भाजपने केलेल्या आरोपांना आणि आमदार प्रवीण तायडे यांनी बच्चू कडू यांच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा निषेध म्हणून प्रहार संघटनेतर्फे देखील पोलीस अधीक्षकांना यापूर्वीच निवेदन देण्यात आले आहे. त्यावर प्रतिक्रिया म्हणून आज भाजपतर्फे देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन सादर करून आमदार प्रवीण तायडे यांना सुरक्षा पुरविण्याची मागणी करण्यात आली. तसेच प्रहारच्या कार्यकर्त्यांना जशास तसे उत्तर देण्याची तयारी असल्याचे देखील भाजपतर्फे सांगण्यात आले.
आज अचलपूर मतदारसंघातर्फे तिन्ही अ, मंडलातर्फे भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही माननीय एस पी साहेबांना निवेदन दिलं.
ए शुभम, बीच में आ रहा, बीच.
जो मागील एकोणतीस तारखेला झालेला प्रकार आहे, अतिशय घृणास्पद प्रकार असा हा संबंधित अ, विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून झालेला आहे.
अरे पीछे लेन थोड़ा, बस बस.
हा कार्यकर्त्यांचा घृणास्पद प्रकार वारंवार होतो आहे, तो होऊ नये म्हणून आम्ही याबाबत आज एस पी साहेबांना निवेदन दिलं. आणि विकासाचं हालचाल, विकासाचा वेग, विकासाची गती माननीय आमदार प्रवीण भाऊ तायडे यांच्यामार्फत चालू होत्या, आढावा बैठक चालू होत्या, त्या सर्वांचं माइंड डिस्टर्ब करण्याचा हा प्रहारकडून आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून प्रकार आहे. आणि त्या प्रकाराचा निषेध म्हणून आम्ही आज सर्व मतदारसंघातील इथले कार्यकर्ता इथे आज एकत्रित होऊन एस पी साहेबांना निवेदन दिलं. आणि माननीय प्रवीण भाऊ तायडे यांच्या जीवितास ज्यांनी अ, धमक्या दिल्या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी, सर्व श्रुत आहे, धमक्या त्यांच्या सर्व मीडियावर आलेल्या आहे. त्या धमक्यांच्या अनुषंगाने माननीय प्रवीण भाऊ अ, तायडे यांची सुरक्षा व्हावी याकरिता आम्ही आज सदर निवेदन माननीय एस पी साहेबांना दिलेलं आहे. आणि यानंतरही जर प्रहारचे कार्यकर्ता, पदाधिकारी आणि संबंधित कोणीही, भारतीय जनता पक्ष अतिशय संयमी पक्ष असून त्यांचा संयमाची त्यांनी अंत पाहू नये या माध्यमाने आम्ही सर्वांना ही अ, म्हणजे एक आव्हानच करतो आहे. अन्यथा जशास तसं उत्तर आम्ही सर्व कार्यकर्ता पदाधिकारी देण्यास तत्पर आहोत, हे या अ, आव्हानाच्या माध्यमाने आम्ही सांगतो आहे.
ओके.
आम्ही प्रहारचे आमदार, माजी आमदार यांच्या कार्यकर्त्यांनी ज्या धमकी वजा बाईट दिल्या त्या संदर्भात आम्ही एस पी साहेबांना भेटलो. एस पी साहेबांना आम्ही एक निवेदन दिलं की आमचे सन्माननीय आमदार प्रवीणभाऊ तायडे हे दिवसभर जनतेच्या संपर्कात असतात, लोकांच्या कामासाठी संपर्कात असतात. त्यांच्या सुरक्षेचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यांना सुरक्षा प्रदान करावी. सोशल मीडियावर ज्या अश्लील टिप्पणी आमच्या आमदार साहेबांच्या विरोधात होत आहे त्याच्यावर कारवाई करावी. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी बॅनर पोस्टर फाडले, त्यांच्यावर जे थुकले बॅनरवर त्याच्यावर पण कारवाई करावी. आणि या आमदारांना आपण माहिती देऊन त्या कार्यकर्त्यांना थांबवण्याचं काम करावं, कारण की त्यांचे जे कार्यकर्ते आहे ते रेती तस्कर, दारू तस्कर, जुगार तस्कर, गो तस्कर असे सर्व कार्यकर्ते आहे आणि त्यांच्यापासून आमच्या आमदाराला धोका निर्माण होऊ शकते, म्हणून आम्ही त्याचं निवेदन दिलं.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.